नमस्कार.
नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचं सर्वांचं सहा स्वागत. ए आयचा पुढचा भाग आज आपला आहे आणि AI बद्दल वेगळ्या अँगलनी परत एकदा विचार करायचा आहे. काय आहे ना की मार्च महिना आहे, महिला दिवस आपण साजरा केला आठ मार्चला, आणि लिंग भेदभाव समाजात किती आहे, कुठल्या प्रमाणात आहे, कुठल्या कुठल्या पातळीवर नाही म्हणता पण कुठल्या कुठल्या एरियाजमध्ये आहे. खरं तर अशी कुठलीच एरिया नाही की जिथे लिंग भेदभाव नाहीये. तर हे असं नको आहे आपल्याला आणि आपल्याला समानतेकडे जायचं आहे. एक नवीन जे आता AI आलं आहे, म्हणजे टेक्नॉलॉजी ऍडव्हान्स होते आहे, Artificial Intelligence, कृत्रिम बुद्धिमत्ता, याबद्दल जे आपण मागच्या दोन भागात जाणून घेतलं आणि सर्वसामान्यापर्यंत ते पोहोचलंय हे पण जाणून घेतलं. तर ह्या कृत्रिम बुद्धिमत्तेमध्ये महिलांच्या बाबतीत लिंग भेदभाव आहे का, ते काय म्हणतं, किंवा AI न्यूट्रल आहे का, याबद्दल थोडंसं जाणून घेण्याची कुतूहलता आम्हालाही होती आणि म्हणून आम्ही थोडंसं त्याबद्दल विचार केला आणि थोडंसं त्याबद्दल काही लिखाण आहे का ते सुद्धा शोधण्याचा प्रयत्न केला. आता काय आहे की डिजिटल डिवाइड हे तसं म्हटलं तर आपल्याला नवीन नाहीये, म्हणजे करोनाच्या काळात आपण ते खूप जवळून अनुभवलं. शाळा, कॉलेजेस, शिक्षण सगळं ऑनलाईन होतं. तेव्हा जर घरात एकच डिव्हाइस असेल, म्हणजे कुटुंबाकडे एकच मोबाईल किंवा एकच लॅपटॉप किंवा एकच डेस्कटॉप वगैरे असेल, तर तो कोणाला जायचा? बहुतांशी वेळा तो मुलाकडे जायचा. म्हणजे मुलींना शिक्षणापासून वंचित राहायला लागलं आणि हे आपण बऱ्याच प्रमाणात बघितलं आहे. त्यामुळे हे डिजिटल डिवाइड जे आहे ते एज्युकेशनमध्ये पण आहे, नोकऱ्यांच्या बाबतीत सुद्धा आहे. म्हणजे काही काही आता डिजिटल ॲप्स आलेत नोकऱ्यांसाठी, म्हणजे इव्हन डोमेस्टिक सर्वंटचे सुद्धा ॲप आले आहेत, केअरटेकर्स त्याचे ॲप आले आहेत, पण हे डिजिटल आहेत. म्हणजे मग म्हणजे मग कसं की त्याला ॲक्सेस कोणाला मिळणार, त्याच्यापर्यंत कोण पोहोचू शकतं आणि कोणाला ते अवेलेबल असणार, त्याची उपलब्धता कोणाकोणाला असणार, याचा जर आपण विचार केला तर वेगवेगळे गोष्टी, वेगवेगळे फॅक्टर्स त्याला कारणीभूत होऊ शकतात. म्हणजे जसं की तुमचा आर्थिक स्तर, फायनान्शियल तुमची पोझिशन, तुमचं एज्युकेशन, तुम्ही किती शिकला आहात, किंवा तुमची जात, धर्म आणि ह्याच्याच बरोबर तुमचं लिंग, तुम्ही कोणत्या म्हणजे बाई आहात का पुरुष आहात का ट्रान्सजेंडर आहात वगैरे, ह्या ह्याच्याप्रमाणे सुद्धा तुम्हाला त्या डिजिटल डिवाइड त्या नोकऱ्यांच्या बाबतीत डिजिटल ॲप्समध्ये सुद्धा आपल्याला दिसून येतं. आणखीन एक गोष्ट लक्षात येते, ते पेड आणि अनपेड वर्कमध्ये जे फरक आहे. म्हणजे अनपेड वर्क म्हणजे वर्कच येते, पण म्हणजे घरकाम म्हणा किंवा वृद्धांची काळजी किंवा मुलांची काळजी ते घेणं, म्हणजे हे सगळं जे आहे केअर टेकिंग जे आहे ते बहुतेक वेळा अनपेड असतं, म्हणजे कुठलाही त्याच्यासाठी पगार दिला जात नाही आणि ते अध्यारूत धरलं जातं. आणि ह्या ठिकाणी मग बायकांचं प्रमाण आपल्याला बरंच जास्त दिसून येतं. पण जर तेच पेड वर्क असेल, आपण मशिनरीमध्ये सुद्धा आपण एकदा मागच्या भागात पण म्हटलं होतं की जेव्हा मिक्सर आला किंवा वॉशिंग मशीन आलं किंवा मशिनरी आली या काम करण्यामध्ये, मग पुरुषांचा त्याच्यात सहभाग वाढला आणि मग त्यात सुद्धा आपल्याला फरक दिसून येतो. तर मगाशी म्हटलं मी त्याप्रमाणे पेड आणि अनपेड वर्कमध्ये अनपेडमध्ये बायकांचं प्रमाण जास्त आहे, पेडमध्ये बायकांचं प्रमाण नक्कीच कमी आहे. आणि त्यातून सुद्धा जर उच्च पदाकडे आपण गेलो, म्हणजे उच्चस्तरीय पदं जर बघायला गेलो तर आणखीन बायकांची संख्या आपल्याला कमी झालेली दिसून येते. आता AI मध्ये किती टक्के महिला आहेत ह्याचा जर आपण विचार केला तर जगभरात फक्त बावीस टक्के महिला आहेत. आणि जर उच्च स्तरावरचं, वरिष्ठ स्तरावरचं जर बघायला गेलं तर चौदा टक्क्यापेक्षाही कमी महिला त्या ए आयच्या एरियामध्ये आहेत. म्हणजे आपल्याला दिसून येईल की हा किती फरक आहे, तफावत केवढी मोठी आहे आणि ही आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आणि ही का होते, ही होऊ नये म्हणून काय करावं लागेल, ह्याच्यासाठी आत्ताच पावलं उचलणं गरजेचं आहे. तर ह्या भेदभावाबद्दल, लिंग भेदभाव AI मधला एक अभ्यासपूर्ण लेख नुकताच वाचनात आला, तो आज आपण जाणून घेणार आहोत.
हो, मध्यंतरी एक लोकसत्ताच्या चतुरंग पुरवणीमध्ये असा अभ्यासपूर्ण लेख वाचनात आला. लेखाचं शीर्षक होतं कृत्रिम बुद्धिमत्ता मध्ये स्त्रियांच्या वाढत्या सहभागाची गरज. हा लेख शनिवारी बावीस मार्च दोन हजार पंचवीसच्या चतुरंगमध्ये प्रसिद्ध झाला आहे. खूप अभ्यासपूर्ण लेख वाटला म्हणून आपण हा शेअर करतो आहोत. हा लेख डॉक्टर अपूर्वा पालकर यांचा आहे. त्या म्हणतात, संगणक माणसांसारखा विचार करू शकेल का? सात दशकांपूर्वी सुरू झालेल्या या संशोधनातून कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI ही संकल्पना जगासमोर आली. मानवी बुद्धीला पूरक कार्य करण्यास व निर्णय क्षमता वाढवण्यास याची मदत होऊ लागली. कृत्रिम बुद्धिमत्ता हे आता केवळ तांत्रिक साधन नसून त्याने व्यावसायिक जगात एक क्रांती घडवून आणली आहे. आणि म्हणूनच आज कृत्रिम बुद्धिमत्ता व्यवसायात स्त्रियांनीही मोठ्या प्रमाणात सहभागी होणे ही काळाची गरज आहे. एकोणीसशे नव्वदच्या दशकात वर्ल्ड वाईड वेब संगणकीय मायाजालाने जागतिक स्तरावर तंत्रज्ञानाला सर्वांपर्यंत पोहोचवले. तर एकविसाव्या शतकाच्या सुरुवातीस स्मार्टफोनद्वारे माहिती व तंत्रज्ञान तळ हातावर आले. या शतकातील पहिल्या दशकात क्लाउड कॉम्प्युटिंगमुळे डेटा प्रोसेसिंग आणि स्टोरेज अगदी कधीही आणि कोठूनही सहज शक्य झाले. मानवी बुद्धीच्या पलीकडे जात अगदी सखोल संशोधन करीत कृत्रिम बुद्धिमत्तेने डेटामधील सूक्ष्मतम पॅटर्न रेकग्निशन करून प्रभावीरित्या निष्कर्ष काढण्याच्या क्षमतेने हे साध्य केले आहे. डेटा आधारे निष्कर्षाचं महत्त्व वाढवण्याचं कारण म्हणजे दोन हजार तीन पर्यंत जेवढा डेटा निर्माण झाला होता तेवढा डेटा तर आज दोन दिवसातच तयार होतो. दोन हजार बावीसमध्ये नव्याने आलेल्या जनरेटिव्ह ए आयचा पहिल्या पाच दिवसातच दहा लक्ष लोकांनी चॅट जी पी टी सारख्या साधनांचा उपयोग केला. आता याचा समावेश दैनंदिन जीवनात झालेला दिसत आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेतील दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे प्रोडक्टिव्ह AI. अनेक रेडिओलॉजिस्ट याचा वापर करून एक्स रे आणि एम आर आय आधारित निदानासाठी मानवी बुद्धीसोबतच कृत्रिम बुद्धिमत्तेच्या उपयोगाने अचूक निर्णय घेतात. हे मानवी निर्णय सक्षम करण्याचे एक साधन आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेची उपयोगिता अर्थव्यवस्थेत सुद्धा दिसून येते. शेअर बाजारात ट्रेडिंग करताना याच्या वापराने अठ्ठावन्न टक्के चुका कमी झाल्याचे दिसून येत आहे आणि चारशे टक्क्यांनी त्याच्यात वाढ झाली आहे असे दिसून आले आहे. शिक्षण क्षेत्रात सुद्धा कृत्रिम बुद्धिमत्तेने आपला ठसा उमटवलेला आहे. विद्यार्थ्यांच्या क्षमतेवर व प्राप्त कौशल्यावर आधारित त्याच्या बुद्धीला झेपणारे शैक्षणिक धडे देण्याची अभूतपूर्व क्षमता याच्यात आहे व त्याचा उपयोग करून शिक्षक आपली शिकवण्याची पद्धत आणि गती ठरवू शकतो. स्मार्ट उत्पादने म्हणजेच मॅन्युफॅक्चरिंगमध्ये एखादे मशीन बंद पडण्याच्या आधीच सांख्यिकीय माहिती व अंदाज करून दुरुस्ती करता येऊ शकते. हा कृत्रिम बुद्धिमत्तेचा मोठा उपयोग आहे. स्त्रियांनी अधिकाधिक संख्येने पुढे येऊन आपला ठसा या क्षेत्रात देखील उमटवायला हवा आहे. आज कृत्रिम बुद्धिमत्तेच्या क्षेत्रात असलेले संशोधक, तंत्रज्ञ व वापरकर्त्यांमध्ये पुरुष आणि स्त्री यांच्या प्रमाणात मोठी तफावत दिसत आहे. या क्षेत्रामधील संधींविषयी स्त्रियांना योग्य मार्गदर्शन करून शिक्षण, प्रशिक्षण उपलब्ध करून देणे आवश्यक आहे, जेणेकरून कृत्रिम बुद्धिमत्तेच्या क्षेत्रातील पुरुष स्त्री ही दरी हळूहळू कमी होऊ शकेल. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या दोन हजार चोवीसच्या अहवालानुसार जागतिक स्तरावर कृत्रिम बुद्धिमत्ता आणि बिग डेटा व्यवसायात केवळ तीस टक्के स्त्रिया आहेत.
तर भारतात हा आकडा केवळ बावीस टक्के आहे. तसेच स्टेम म्हणजेच विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी आणि गणित या क्षेत्रामध्ये स्त्रियांची हिस्सेदारी दोन हजार पंधरामध्ये चोवीस पूर्णांक चार टक्के होती, जी दोन हजार चोवीसमध्ये सत्तावीस टक्क्यांवर पोहोचली आहे. तरीही या क्षेत्रातील स्त्रियांचा सहभाग वाढवण्याची नितांत गरज आहे. भविष्यात स्त्रियांचा कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रात वाढता सहभाग या क्षेत्राच्या प्रगतीत मोलाचा भाग उचलणार आहे, यात शंका नाही. मात्र त्यावेळी काही प्रश्नही उपस्थित होत आहेत. कृत्रिम बुद्धिमत्ता ही स्त्रियांसारखे कार्य करू शकेल का? या प्रणालीने स्त्रियांचा विचार करण्याचा आणि निर्णय घेण्याच्या दृष्टिकोनाविषयी पुरेसे ज्ञान अवगत केले आहे का? आपण ही प्रणाली निष्पक्ष आणि वस्तुनिष्ठ राहील आणि समाजातील स्त्रियांविषयी असलेले पूर्वग्रह वाढणार नाहीत अशी अपेक्षा करू शकतो का? आजच्या कृत्रिम बुद्धिमत्ता प्रणाली या मुख्यतः पुरुषप्रधान क्षेत्राच्या प्रभावाखाली आहेत. अल्गोरिदम डिझाईन आणि मॉडेल प्रशिक्षणाच्या सर्व स्तरांवर स्त्रियांचा अधिक सहभाग तसेच प्रणालींच्या निरीक्षण, मूल्यमापन आणि अभिप्राय प्रक्रियेत सक्रिय सहभाग हेच या सम हा समतोल निश्चित करण्याचे प्रभावी उपाय आहेत. कृत्रिम बुद्धिमत्ता मानवी भावना व विचार करण्याच्या पद्धतीचे अनुकरण करण्याचे मार्ग शोधण्याचा प्रयत्न करत आहे. आरोग्य, सेवा, वित्त, शिक्षण आणि मनोरंजन यासारख्या विविध क्षेत्रांवर प्रभाव टाकीत आहे. त्यामुळे या प्रभावाचा स्त्रियांवर होणारा संभाव्य परिणाम तपासणे आवश्यक आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या आधुनिक पिढीतील मॉडेल्सची ताकद त्याच्या प्रचंड डिजिटल डेटामधील विश्लेषण क्षमतेवर आहे. याचबरोबर या प्रणालींची निर्माण क्षमता ही खरी उत्सुकता निर्माण करणारी आहे. कृत्रिमरित्या तयार केलेले व्हिडिओ, साहित्य व चित्रे पाहिल्यानंतर आपण आता अशा युगात आलो आहोत जिथे आपण केवळ आदेश देऊन जटिल कार्ये विनासायास पार पाडण्याची अपेक्षा करू शकतो आणि हे कृत्रिम बुद्धिमत्ता वापरणारे त्याची अंमलबजावणीही करू शकतात. तंत्रज्ञानाच्या वापरकर्त्यावरच त्याचा योग्य आणि अनिष्ट परिणाम अवलंबून असतो. यातच स्त्रियांनी याचे प्रशिक्षण घेणे का आवश्यक आहे वा त्यांच्या या क्षेत्रातील सहभागाने काय साध्य होणार आहे याची अंशतः उत्तरे दडलेली आहेत. आज या क्षेत्रात पुरुषांचे वर्चस्व आहे. ज्या अल्गोरिदमच्या आधारे कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित उत्पादने व सेवा तयार होत आहेत त्यात पुरुषप्रधान भावनांचा प्रभाव दिसत आहे. भविष्यातील या प्रणालींमध्ये संवेदनशीलता कायम राहावी यासाठी समावेशक डिझायनरवर भर द्यायला हवा.
यामुळे या प्रणालींमधून निर्माण होणाऱ्या निर्णयांमध्ये आणि शिफारसींमध्ये भेदाभेद नसलेली संवेदनशीलता प्रतिबिंबित होईल. कृत्रिम बुद्धिमत्तेत समाजातील सर्व स्तरांतील स्त्रियांचा समावेश करण्यासाठी आणि विविध निर्णय प्रक्रियांमधील सहभाग अधोरेखित करण्याची नितांत गरज आहे. हे फक्त तेव्हाच शक्य होईल जेव्हा अधिक स्त्रियांचा समावेश हा क्षे या क्षेत्राच्या सर्व टप्प्यातील डिझाईन, विकास, अंमलबजावणी आणि संशोधनात होईल. कृत्रिम बुद्धिमत्तेतील कौशल्यामध्ये स्त्रियांच्या प्रवेशाबाबत स्टॅनफोर्ड कृत्रिम बुद्धिमत्ता इंडेक्स दोन हजार चोवीस नुसार भारत एक पूर्णांक सात प्रवेश दरासह आघाडीवर आहे आणि अमेरिका एक पूर्णांक दोन आणि इस्रायल सात पूर्णांक नऊ असा क्रमांक लागतो. नॅस्कॉमच्या अहवालानुसार भारतीय स्त्रियांमध्ये जनरेटिव्ह कृत्रिम बुद्धिमत्ता उपक्रम उपक्रमात सहभागी होण्याची इच्छा आहे, मात्र प्रत्यक्ष कौशल्य प्रशिक्षण कार्यक्रमांमध्ये स्त्रियांचा सहभाग तुलनेने कमी आहे. हा सहभाग वाढवण्याच्या ठोस प्रयत्नातून आरोग्य सेवा, कृषी आणि शिक्षणासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता सक्षम उपाय तयार करण्याच्या भारताच्या प्रयत्नांना चालना मिळून ते शाश्वत आणि स्मार्ट जीवनशैलीसाठी सहाय्यक ठरतील. या उद्दिष्टासाठी अधिकाधिक स्त्रियांनी तंत्रज्ञान क्षेत्राच्या आघाडीवर राहणे, नेतृत्व करणे आणि निर्णय प्रक्रियेचा भाग होणे आवश्यक आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता मॉडेल्सनी खास करून गोपनीयता, पारदर्शकता आणि जबाबदारीच्या बाबतीत अनेक नैतिक प्रश्न उपस्थित केले आहेत. मोठ्या प्रमाणावर डेटा गोळा करून ही प्रणाली विकसित करताना कॉपीराईट केलेल्या सामग्रीचा वापर हा सर्वाधिक चर्चेचा मुद्दा राहिला आहे. नुकत्याच एका कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित रिक्रुटमेंट बॉट हे लिंगनिरपेक्ष नसल्याचे आढळल्याने थांबवण्यात आले. इतिहासाचे अवलोकन केल्यास नैतिकता आणि मानवी अधिकार क्षेत्रात स्त्रियांचे मोठे योगदान दिसून येते. त्यांचे दृष्टिकोन या क्षेत्रात महत्त्वाचे ठरू शकतात. स्त्री संशोधक आणि धोरणकर्त्यांनी याच्या नियमनासाठी पुढाकार घेतला पाहिजे, जेणेकरून स्त्री पुरुषात कृत्रिम बुद्धिमत्तेवरील प्रभावाचा भेदभाव टळेल व कृत्रिम बुद्धिमत्ता नैतिकतेच्या चौकटीतच विकसित करता येईल. कृत्रिम बुद्धिमत्ता प्रणाली डेटावर आधारित निर्णय घेतात आणि जर तो डेटा पूर्वग्रहयुक्त असेल तर त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. जगाला स्त्रियांच्या कौशल्ये, कल्पनाशक्ती आणि सकारात्मक दृष्टिकोनांची आवश्यकता आहे. स्त्रिया त्यांच्या सहानुभूती, उत्कृष्ट संवाद कौशल्ये आणि सखोल विचार करण्याच्या मूलभूत क्षमतेमुळे कृत्रिम बुद्धिमत्ता प्रणाली डिझाईन आणि विकास प्रक्रियेत वेगळा दृष्टिकोन आणू शकतात.
डेलॉइटच्या कृत्रिम बुद्धिमत्ता आणि मशीन लर्निंग क्षेत्रात कार्यरत स्त्रियांवरील सर्वेक्षणानुसार कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रात अधिक स्त्रियांचा सहभाग असणे म्हणजे प्रणालींच्या डिझाईन आणि कार्यक्षमतेत सुधारणा होणे आणि अधिक विविधतापूर्ण कार्यसंस्कृती असणे ही आजच्या काळाची गरज आहे. जागतिक स्तरावर स्त्री पुरुष समानता साध्य होण्यासाठी अजूनही काही कालावधी लागू शकतो. जगभरात पुरुष स्त्रियांमधील विभाजनाची दरी कमी करण्याच्या दृष्टिकोनातून अनेक उपक्रम योजले जात आहेत. रोजगाराचा महिला सक्षमीकरणाशी अतूट संबंध आहे. त्यांच्यासाठी अधिक संधी निर्माण करणे आवश्यक आहे, जिथे त्या एकमेकींशीही संवाद करू शकतील, शिकू शकतील आणि विकसित होऊ शकतील. त्यांना हेही समजणे गरजेचे आहे की कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रात प्रवेश करणे तितकेसे कठीण नाही जितके ते समजले जाते. स्त्रियांना कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रामध्ये अधिक सक्रिय सहभाग घ्यावा लागेल. भारताचे दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत तीस ट्रिलियन डॉलरच्या अर्थव्यवस्थेसह विकसित राष्ट्र बनण्याचे ध्येय आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेतील कौशल्य हे भारतात सर्वाधिक आहे. कोणत्याही देशाचा आर्थिक विकास हा तिथल्या लोकांवर अवलंबून असतो आणि भारताची एकोणपन्नास टक्के लोकसंख्या ही स्त्रियांची आहे. त्यामुळे स्त्रियांना आर्थिक विकासाच्या एक समान भागीदार बनवण्यासाठी जास्तीत जास्त स्त्रियांनी कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान आत्मसात करण्याची, यासाठी शासन आणि शैक्षणिक संस्था, उद्योग क्षेत्र करत असलेल्या प्रयत्नांमध्ये सक्रिय सहभाग व नेतृत्व करणे हीच काळाची गरज आहे.
खरंय. आपण आता या लेखात खरंच अभ्यासपूर्ण अगदी ह्याच्यानी टक्केवारी वगैरेही बघितली आणि ह्याच्यावरून सुद्धा लक्षात येतं की भेदभाव ह्या AI मध्ये सुद्धा आहे आणि तो आपल्याला होऊ द्यायला नको असेल तर आतापासूनच त्याची काळजी किंवा त्याच्यासाठी पावलं उचलायला पाहिजे. हे खरंच आहे, ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये स्त्रिया असल्या की त्यांचं काय म्हणता येईल पद्धत, कामाची पद्धत ही वेगळी असते पुरुषांच्या पेक्षा. चांगली असते असं नाही मला म्हणायचं, पण दोन्हीमध्ये फरक असतो हे लक्षातही आलेलं आहे. पण ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये वरच्या लेवलला फार कमी बायका म्हणजे महिला आपल्याला दिसून येतात, हे सुद्धा सत्यस्थिती आहे, ती बदलायला हवी आहे. आणि खरं तर ना जन्मतः बाई किंवा पुरुष असा भेदभाव खरं असतो का असा आपण विचार केला पाहिजे. शारीरिक फरक फक्त असतो, पण जो आपल्याला सामाजिक मानसिक जो फरक दिसतो आहे तो हा खरं तर अपब्रिंगिंगमध्ये येतं. जेव्हा सोशलायझेशन प्रोसेस होते तेव्हा त्या माणसाची बाई किंवा पुरुष बनतो. म्हणजे तोपर्यंत ती व्यक्ती किंवा माणूस असतो खरं तर, पण सामाजिकरणामध्ये, आपल्या रेअरिंगमध्ये, घरापासनं, शाळेपासनं, समाजात बाहेर, मग हेच जेव्हा होतं सोशलायझेशन प्रोसेसमध्ये खरं त्या व्यक्तीला बाई किंवा पुरुष बनवलं जातं आणि मग हा भेदभाव आपल्याला अनुभवायला येतो. हे आपण खरं आता जाणलं पाहिजे आणि ते मूळ मुळापासनं बदलायला हवं. बरं, परत आपण ए आय कडे येताना असा मला मला असं वाटतं की लिंग समतेमध्ये ए आयची भूमिका काय याबद्दलच आपण आता विचार करत होतो. जबाबदार पद्धतीने जर आपण ए आयचा विचार वापर केला ना, तर व्यापक प्रतिभा समुदायापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि समाजातील पूर्वग्रह कमी किंवा रोखण्यासाठी ए आयचा नक्कीच वापर करता येईल. पण AI तटस्थ आहे का? तर तो तसा खरं म्हटलं तर तटस्थ दिसतो, पण तो माणसाने बनवलेला आहे शेवटी. त्यामुळे तो बनवणारा जो माणूस आहे तो पूर्वग्रह घेऊन आलेला आहे. त्यामुळे त्या बनवणाऱ्या माणसाचे पूर्वग्रह AI आत्मसात करतो आणि मग त्यात लिंगभेदाचा समावेश होतो. AI खरं तर ना आपला आरसा आहे, म्हणजे आपणच बनवलेला आहे, त्यामुळे आपल्या क्वालिटीज म्हणा किंवा आपले पूर्वग्रह त्याच्यात ट्रान्सफर होतात, म्हणजेच त्यातही लिंगभेद आपल्याला दिसून येतो. AI मध्ये विद्यमान लिंग असमानता वाढवण्याची क्षमता आहे असं त्याच्यामुळे आपल्याला नक्की म्हणता येईल. पण AI समाजाला सुधारू पण शकतो. नक्कीच सकारात्मक बदल आणण्यासाठी आपल्याला AI उपयोगी होऊ शकतो. आपण मगाशीच बघितलं, उत्पादकता, आरोग्य सेवा, शिक्षणाची उपलब्धता उपलब्धता, आपलं दैनंदिन जीवन हे तसं थोडं सोयीचं आणि सुखकर करण्यासाठी सुद्धा आपल्याला ए आयची नक्कीच मदत होऊ शकते. आपण मागच्या दोन्ही भागात सुद्धा हे सखोल बघितलं. पहिल्या भागात आपण सर्वसामान्यांसाठी बघितलं, दुसऱ्या भागात तर आपण अकॅडमिशियन्स काय म्हणतात ते बघितलं, आणि आता आपण लिंगभेदाबद्दल, स्त्रियांची भूमिका त्याच्यात किती असायला हवी किंवा सहभाग का वाढवायला हवा याबद्दल जाणून घेतलं. आणि शेवटी मला असं वाटतं की AI ही मानवी बुद्धिमत्तेची जागा घेऊ शकत नाही. ती एक अशी साधना साधन आहे, म्हणजे ते असं इन्स्ट्रुमेंट आहे की जी आपल्याला आपलं ध्येय साध्य करायला मदत नक्कीच करू शकते, पण आपण ते जबाबदारीने आणि नैतिकतेने वापरण्याची खात्री केली पाहिजे. शिवाय मानव निर्णय प्र प्रक्रियेत जे विविध पैलू आहेत, म्हणजे अनुभव, सर्जनशीलता, अंतर्ज्ञान, ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ना त्या AI प्रतिकृती बनू शकत नाहीत. म्हणजे परत पूर्वीसारखंच मी म्हणेन की नैसर्गिक जे आहे मानवाकडे ते पूर्णतः कृत्रिमतेमध्ये घालणं शक्य आहे का हा थोडा प्रश्नच आहे. आणि नैसर्गिक ते नैसर्गिक, कृत्रिम ते कृत्रिम, पण आपलं दैनंदिन जीवन सुखकर आणि सोयीचं करण्यासाठी टेक्नॉलॉजीचा वापर हा नक्कीच केला पाहिजे. त्यामुळे ए आयचा सकारात्मक वापर आपण नक्कीच केला पाहिजे असं मी शेवटी म्हणेन.
हो ना, अगदी खरंय. कोणत्याही नवीन जेव्हा तंत्रज्ञान येतं तेव्हा आपल्याला उत्सुकता तर असतेच, पण त्या उत्सुकतेमध्ये सुद्धा आपण त्याला नीट समजावून घेऊन त्याचा योग्य वापर करणं आणि जसं आपण म्हटलं की नैतिकता ही फार महत्वाची आहे, नैतिकतेने त्याचा वापर करणं, सजगपणे वापर करणं खरंच गरजेचं आहे, असं आपल्याला या तिन्ही भागांमधनं लक्षात येत आहे. तर मंडळी, आमचे हे ए आयचे भाग तुम्हाला कसे वाटले नक्की कळवा. त्याच्यातनं काही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मिळाली का हेही आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. आमचे भाग जर तुम्हाला आवडले असतील तर लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा अशाच नवीन एखाद्या विषयासह भेटूया पुढच्या भागांमध्ये. तोपर्यंत नमस्कार.